नमस्कार. Paisa Yeke Paisa या मराठी अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थंबनेल बघितल्यानंतर तुमचा असा समज झाला असेल की आपण जे रोज upi payment करतोय, म्हणजे प्रत्येक दुकानात गेला, कुठल्याही अगदी म्हणजे रिलेटिव्हला payment करा, मित्राला payment करा, इकडून पैसे घ्या, तिकडे पैसे द्या, मोबाईलचा जो वापर आहे ना तो आजकाल जास्त पैसे देवाणघेवाणीसाठी होऊ लागला आहे. तेच एक प्रकारचं upi payment. म्हणजे हे payment जे आहे त्याचा आपण अतिवापर करू लागलोय हे या थंबनेलमध्ये आहे. आणि जर तसं असेल तर तुम्ही सावध होण्याची गरज आहे. मग आता तुम्ही विचार कराल की आता या व्हिडिओमध्ये काहीतरी फ्रॉड झाल्याच्या गोष्टी तुम्ही म्हणजे मी सांगणार आहे की काय, तर तसं अजिबात नाही. कारण बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच सोशल मीडियावरती सगळीकडे याबाबतची जनजागृती जी आहे ती होत आहे. अनेक ठिकाणी कशा पद्धतीने UPI पेमेंटद्वारे फसवणूक केली जाते हे सुद्धा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ऐकायला, वाचायला, बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा ते रिपीट करणं हा माझा आजचा विषय नाही. विषय आज थोडासा मी वेगळीकडे नेतोय. तरीसुद्धा एक फसवणूक जी आहे ती तुमच्या माहितीसाठी असावी म्हणून मी सांगतो. म्हणजे खास करून जे लोक व्यापारी आहेत, ज्यांचं दुकान वगैरे आहे किंवा हॉटेल आहे, कुठलाही बिझनेस, छोटासा मोठा कोणताही बिझनेस असू द्या, त्यांच्या संदर्भात एक आहे. तर काय झालं आहे, एक मी बघितलं आहे, म्हणजे असा एक व्हिडिओ आला होता माझ्याकडे सुद्धा. तर त्यामध्ये असं सांगितलं की सांगितलं म्हणण्यापेक्षा त्यांनी ते करूनच दाखवलं. करून काय दाखवलं, ती आपण payment करतो, QR scan करतो, म्हणजे क्विक रिस्पॉन्स जो काय तुमचा आहे ना, तुम्ही बँकेशी कनेक्ट केलेला तो स्कॅन करतो, पेमेंटसाठी अमाऊंट टाकतो 12,000, 10,000 काय जे असेल ती. त्यानंतर काय करतो, आपला पासवर्ड टाकतो. पासवर्ड टाकलं की ते payment जे आहे ते समोरच्याला जातं. आता ह्यामध्ये काय झालं माहिती आहे का, त्या माणसाकडे एक असं त्याने ॲप कुठून डाउनलोड केलं, काय केलं ते त्याला माहिती, आणि त्या ॲपमध्ये फक्त ते एकच फंक्शन ॲक्टिव्ह होतं. कोणतं माहिती आहे का, की त्याच्यामध्ये समोरचा QR code जो आहे तो स्कॅन होणार आणि तो स्कॅन झाल्यानंतर तो अमाऊंट टाकणार, अमाऊंट टाकल्यानंतर पासवर्ड टाकणार. हे सगळं जे आहे ते कोणासमोर करतो, त्या दुकानदारासमोर. आणि लगेच ओके बटन दाबलं की लगेच तो दाखवणार टिक, ग्रीन टिक, हे बघा पैसे तुम्हाला पोहोचले. आता ते समोर ते ऐकायला आलं किंवा नाही आलं वगैरे वगैरे ते त्यामध्ये दाखवलं नाही, पण एवढं दाखवलं की हे बघा हे ग्रीन टिक आले. पण ॲक्च्युअलमध्ये काय झालं होतं माहिती आहे का, की त्यामधून ते पैसे डिडक्टच झाले नव्हते, समोरच्या अकाउंटला क्रेडिट झाले नव्हते.
आणि तो निघून जातो. म्हणजे असे सुद्धा ॲप मार्केटमध्ये आलेले आहेत. अशापासून तुम्ही सावध राहा. हे एक छोटंसं, आता हे तुम्ही बघितलं असेल कदाचित, पण आजचा विषय माझा तो नाही आहे, त्यामुळे मी त्या विषयावरती जास्त भर न देता आता मी मूळ विषयावर येतो. माझा विषय साधा सिंपल आहे, पण तितकाच आपल्या आर्थिक परिस्थितीवर भयानक परिणाम करणारा आहे. तुम्ही म्हणाल असा काय विषय आहे नेमका, आम्ही रोज QR code scan करून payment करतो आणि आम्हाला तर असा अजून तरी जास्त मोठा प्रॉब्लेम आला नाही. चांगली गोष्ट आहे, त्या अँगलने मी प्रॉब्लेम इथे मांडतच नाही. तुम्ही जे आत्ता म्हटला, तुमच्या म्हणण्यातून जे आलं की रोज मी स्कॅन करतो आणि payment करतो, ही जी habit लागली आहे ना आपल्याला, ती हॅबिटच आपल्याला अतिशय खर्चिक बनवते आहे, अतिशय खर्चिक. आता ह्यासाठी तुम्हाला एक छोटंसं मी उदाहरण सांगतो. पूर्वी म्हणजे हे QRने मोबाईलने payment करण्याआधीचं तुम्ही थोडंसं आठवून बघा, तुम्हाला लक्षात येईल की खिशामध्ये 1000, 1200, 1500 काहीतरी आपले पैसे असायचे. मग ते घेऊन आपण बाजारात जाणार. त्यामध्ये मग आपण आधीच ठरवलेलं असतं की मला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्यामुळे मला या 1500मध्ये मला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे. त्यावेळी काय होत होतं, बजेट आखून आपण जायचो आणि तेवढं झालं की आपण हात आकडता घेणे म्हणायचं त्याला, आपण हात रोखणे म्हणा, काही म्हणा तुम्ही त्याला, पण ते व्हायचं, बरोबर आहे. आजकाल काय झालं आहे माहिती आहे का, की आपण गेलो ना की जोपर्यंत म्हणजे आपल्या जोपर्यंत फिजिकली आपल्या काय पैसे खिशात असायचे ना, 1500 आहेत हे माहिती आहे मला, तोपर्यंत मला हे कंटिन्यू डोक्यात आहे हो की माझ्याकडे 1500 आहेत आणि 1500पर्यंतच मला खरेदी करायची. पण मोबाईल आल्यापासून या मोबाईलचा वापर QRने आपण स्कॅन करून जे पैसे payment करतोय त्याचा वापर करायला लागल्यापासून तुम्ही एक बदल तुमच्यातला तुम्ही जरा आठवून बघा, फील करा की हा बदल झाला आहे की नाही झाला आहे. आपण काय करतो, सरळ हां हे घेतलं, स्कॅन केलं, दिले पैसे, हे घेतलं, स्कॅन केलं, दिले पैसे. असं दिवसभरात आपण किती ठिकाणी स्कॅन करून पैसे दिले हे सुद्धा संध्याकाळी आपल्याला आठवत नाही. हे खरं की खोटं? म्हणजे याच्यामुळे झालंय काय, जोपर्यंत payment डिक्लाइन होत नाही तोपर्यंत आपण त्यातला बॅलन्ससुद्धा बघत नाही. बॅलन्स कधी बघतो, जास्तीत जास्त एखाद्याकडून काही रक्कम आली किंवा आपल्याकडून एखादी जास्त रक्कम गेली तर आपल्या अकाउंटला किती जमा आहेत, आता किती उरलेत तेव्हा बघतो. पण डेलीमध्ये आपण काय करतोय, घेतली वस्तू केलं स्कॅन, घेतली वस्तू केलं स्कॅन. म्हणजे ही इतकी habit जी आहे ना ती आपल्याला खर्चिक बनवायला लागली. आणि ह्याचा परिणाम काय होतो माहिती आहे का, छोट्या छोट्या उदाहरणावरून सांगतो मी तुम्हाला, असं काय फार मोठं अगदी ज्ञान द्यायचं आहे मला असं तसं हे काही नाही, पण एक आता उदाहरण सांगतो तुम्हाला. चार चार गोष्टींची खरेदी तुमच्या काहीतरी झाली, मुलाने हट्ट केला. हट्ट म्हणजे काय फार मोठा हट्ट असतो असा भाग नसतो, त्यांना काय एखादी छोटीशी वस्तू असते, खेळणं हवं असतं. पण लगेच ते खेळणं आपण काय करतो, जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करत नाही.
आपल्याकडे बॅलन्स आहे का, आपल्याकडे पैसे उरलेत का हे न बघता आपण काय करतो, ठीक आहे घेऊन टाक, घेऊन टाक म्हणतो, तिथं स्कॅन करतो, हां किती झाले सर, हे टोटल करा आणि पैसे आपण पे करून मोकळे होतो. ही जी खर्चिकपणाची सवय जी आहे ना, ती मला वैयक्तिक असं वाटतंय की त्या QR कोडच्या स्कॅनिंगच्या पद्धतीमुळे होते. आणि ह्याच्यामुळे दुसरा परिणाम काय होतो माहिती आहे का, आपण बजेट आखायचं विसरायला लागलोय, झालेला खर्च लिहून ठेवायचं विसरायला लागलोय, आता पुढे आपल्याला काय खर्च करायचा आहे याचं नियोजन लिहायचं विसरायला लागलोय. एखाद्याचा पगार असेल महिन्याचा, म्हणजे नोकरी करणारा नोकरपेशा माणूस असेल, त्याचा पगार आला की तिथून फक्त ते स्कॅनिंग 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 स्कॅनिंग, रोज QR code scan करणे, रोज payment करणे, हे कंटिन्यू होत राहतंय पेमेंटचं डिक्लाइन येईपर्यंत. हे घडलंय की नाही घडलंय तुम्ही स्वतःला फक्त विचारा. आणि हा परिणाम आपल्याला खर्चिक बनवतोय, त्यामुळे लोकांची saving कॅपॅसिटी कमी व्हायला लागली आहे असा मला माझा स्वतःचा अनुभव बऱ्याच वर्षापूर्वी आला, जेव्हापासून हे QR start झालं. मी मागेसुद्धा माझे जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर माझं ह्या गोष्टींवरती बारीक लक्ष, का तर हे नेमकं काय चाललंय, कसं चाललंय, हे हॅबिच्युअल करतंय का आपल्याला, याच्यामुळे काय परिणाम होतोय हे बघण्यामध्ये, याचा विचार करण्यामध्ये मला फार इंटरेस्ट. पण हे मला जाणवल्यामुळे हा एक अनुभव म्हणून तुमच्याशी मला शेअर करावा वाटला. मग आता तुम्ही विचाराल, मग काय पुन्हा कॅश घ्यायची आणि पुन्हा कॅशवरती यायचं का? तर तसं नाही. माझं म्हणणं असं आहे की जिथं शक्य असेल तिथं कॅश ठेवा, जिथं शक्य नसेल तिथे तुम्ही QR कोडचा वापर करा. पण कॅशवरती आल्यामुळे तुम्हाला काय, म्हणजे मी सरकारने जे धोरण आखलं किंवा तुम्ही डिजिटल इंडिया, तुम्ही याचा वापर त्याचा, हे सगळं मान्य आहे, हे आपण काळाच्या बरोबर चाललंही पाहिजे. मला त्या टेक्नॉलॉजीला विरोध नाही किंवा मला त्या प्रोसेसला विरोध नाही, पण त्याची habit आपल्याला इतकी त्याची habit जी आपल्या आर्थिक अवस्थेवर इतका परिणाम करते आहे की आपण काहीच विचार करेना असं झालोय. म्हणजे जोपर्यंत डिक्लाइन नाही तोपर्यंत पेमेंटच करत चाललोय, हे आपल्याला कुठेतरी घातक ठरणार आहे असं मला वाटतं. म्हणून मी म्हटलं की जिथे तुम्हाला कॅशचा वापर, एक महिनाभराचं तुमचं बजेट आहे ना, तुम्ही एक 10,000 रुपये तरी किमान आपल्या खिशामध्ये ठेवा. आणि काय होतं, दुसरी एक बाब, जेव्हा खिशातले पैसे संपत जातात ना तेव्हा तुम्हाला ते फील व्हायला लागतं बघा. म्हणजे कमी व्हायला लागल्यानंतर इथे वेगळं आहे, इथे पूर्ण payment डिक्लाइन झाल्यानंतर तुम्हाला कळतंय. हा फरक आहे दोन्हीमधला. मग त्यामधून आपली थोडी saving ची जी आपली सेव्हिंगबद्दलचा जो व्ह्यू आहे ना तो वाढायला लागेल. म्हणून तुम्ही पुन्हा जिथं शक्य आहे तिथे कॅशचा वापर करा, जिथे शक्य नाही तिथे तुम्ही QR scan करून तुम्ही payment करा. एकूणच हे मला एवढंच सांगायचं आहे की ह्या habit मुळे आपण saving कॅपॅसिटी किंवा saving habit जी आहे ती पूर्णपणे बंद करतोय असं जर होत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपण आपल्याच आर्थिक जे काही आपलं म्हणजे देवाणघेवाणीचं हे आहे, जग आहे थोडक्यात, त्याच्यावरती फार मोठा गंभीर परिणाम करतो आहे. आणि ह्याचा परिणाम होऊन आपल्याकडे शिल्लक काही उरत नाही. कारण का, प्रत्येक ठिकाणी स्कॅन, प्रत्येक ठिकाणी स्कॅन, प्रत्येक ठिकाणी स्कॅन. जर हे असंच जर राहिलं तर दिवसभरातच काय, महिन्याभरात आपण किती ठिकाणी किती स्कॅन करून कोणाला पैसे दिले हे सुद्धा आठवत नाही. अशी जर परिस्थिती असेल तर जमा खर्च लिहून ठेवणे, हे ते बजेट अमुक तमुक सगळं संपलंच, विषयच संपला. त्यामुळे आलेला पैसा गेला, आलेला पैसा गेला, ना बजेट ना शिल्लक ना वजा ना बेरीज ना काही नाही. म्हणून थोडंसं आता कंट्रोल करायचं शिका आणि थोडंसं कंट्रोल करण्याचा नक्की प्रयत्न करा. हेच एवढं छोटंसं काम तुम्हाला सांगण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला. जर थोडीफार तुम्हाला व्हॅल्यू ॲड झाली असेल आणि हे जर तुम्हाला रिलेट झालं असेल की हां तुम्ही सांगताय त्याप्रमाणे जरा थोडंफार का होईना बरोबर आहे, जरा जास्तच स्कॅनने पैसे चाललेत असं जर वाटलं असेल तर नक्कीच थोडं का होईना कंट्रोल करायला आजपासून स्टार्ट करा. बस एवढंच सांगतो. आणि त्या खर्चावरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमची बचत जास्त होईल आणि त्या बचत झालेल्या पैशाचा आणखीन कुठेतरी चांगल्या ठिकाणी वापर करता येईल. एवढंच सांगून तुम्हाला आणि दुसरी गोष्ट आता शेवट जाताना सांगतो, आपल्या चॅनलवर सबस्क्रायबरची संख्या 50च्या पार झाली, म्हणजे आपण अर्धशतक पार केलेलं आहे. हे सगळं तुमच्यामुळे म्हणजे तुम्ही एका दुसऱ्याला का होईना जर शेअर केला असेल त्याने सुद्धा तो चॅनल सबस्क्राईब केला असावा, त्यामुळे धन्यवाद तुमचे. आणि जर आत्ता हा व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल, जर व्हॅल्यू ॲडेड थोडा तरी तुम्हाला हा व्हिडिओ वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्राबरोबर शेअर करा आणि जर तुम्हाला या पद्धतीचेच हवे असे व्हिडिओ हवे असतील तरी कमेंटमध्ये तुम्हाला तुमचे विषय तुम्ही लिहा, मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. काळजी घ्या आणि महत्त्वाचं त्या स्कॅनवरती कंट्रोल करा. Thank you, धन्यवाद.